रणधुमाळी सुरू आहे. कशा पद्धतीचं वातावरण महायुतीसाठी आहे, काय सांगाल एकूण सगळ्या परिस्थिती?
मी पहिल्यांदा तर लातूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारार्थ गेली चार दिवस आम्ही लोहा कंधारपासून, जळकोट उदगीरपासून ते अहमदपूर चाकूर, आज लातूर शहर, लातूर ग्रामीण आणि निलंगा आणि जळकोट आणि श्रीरामपाळमध्ये आम्ही त्या ठिकाणी फिरतो आहोत. आणि उमेदवारसुद्धा सर्व मान्यवरांच्या गाठीभेटी त्या ठिकाणी घेत आहेत. मी सुद्धा काल लोहा कंधारला गेलो, अतिशय चांगली परिस्थिती आहे. काल भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब लातूरमध्ये आले होते आणि उदगीरमध्येही त्या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि त्या ठिकाणी राजेश्वरराव निटुरे आणि माननीय अर्चना पाटील चाकूरकर यांचा प्रवेशानिमित्त त्यांच्या स्वागताचा सुद्धा एक सभा, छोटीशी सभा त्या ठिकाणी झाली. त्या सभेलाही त्या ठिकाणी संप संबोधित त्या ठिकाणी केलं आणि एकंदरीत वातावरण अतिशय चांगलं आहे. कारण हा जो उमेदवार आहे एकदम शांत संत असलेला एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणचं आहे. एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख त्या ठिकाणची आहे आणि म्हणून परत एकदा त्यांना या महायुतीच्या सर्व नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास त्या ठिकाणी दाखवला. आज मी राज्याचा मंत्री, जिल्ह्याचा मंत्री म्हणून मला विश्वास वाटतो की मागच्या वेळेसपेक्षाही मोठी लीड सुधाकरराव शृंगारे यांना मिळेल असा विश्वास मला या ठिकाणी आहे. इथली जे नेते मंडळी आहेत, मग संभाजी पाटील निलंगेकर साहेब असतील, आमचे नेते बाबासाहेब पाटील साहेब असतील, अभिमन्यू पवार जे असतील, रमेशजी कराडाजी असतील आणि जे आजी माजी आमदार असतील किंवा सर्व पक्षाचे जिल्हाप्रमुख असतील, हे रात्रीचा दिवस करून आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या निवडून आणण्याकरता आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
काँग्रेसचा उमेदवार तुल्यबळ वाटत नाही?
हे बघा, एकतर काँग्रेसचा उमेदवार हा डॉक्टर आहेत आणि मी आत्तापर्यंत तर त्यांना समाजकारणा राजकारणामध्ये कधी पाहिलं नव्हतं. चांगली प्रॅक्टिस होती ही मला माहीत होतं. माझे चांगले मित्रही पण त्या ठिकाणचे ते आहेत. पण खरं तर हे पद काम करण्याकरता असतं. हे तिथल्या मूलभूत गरजा लक्षात घेऊन इथल्या त्या सर्वसामान्य माणसाला इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून देण्याचं काम त्या आमदारकीच्या, खासदारकीच्या, मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये आपल्या त्या ठिकाणी करायचं असतं. आणि मला वाटतं या प्रशासकीय कामाचा अनुभव काँग्रेसच्या उमेदवारांना नाही असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून तर ते खरं तर याच्यात कसे पडले मला तर आज काही कळायला तयार नाही. पण आता नक्कीच आम्ही सगळेजण मिळून आज मोदी साहेब देशामध्ये एक विकसित भारत करण्याचं स्वप्न त्यांचं त्या ठिकाणचं आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये त्यांना भारताची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलर हे करण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला की मोदीजी साहेब देशामध्ये प्रचंड मोठा विकास त्यांच्या नेतृत्वाखाली होतोय आणि महाराष्ट्राला सुद्धा पुढे घेऊन जायचं असेल तर आपण त्यांच्यासोबत गेलं पाहिजे, हे भूमिका घेऊन आम्ही दोन जुलैला महायुतीमध्ये येण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि म्हणून मी सुद्धा त्या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतली. आणि जवळजवळ माझ्याही मतदारसंघात तुम्ही बघताय की प्रचंड मोठा विकास या महायुतीच्या सरकारकडून त्या ठिकाणी होतोय आणि म्हणून कसल्याही परिस्थितीमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आमचे नेते आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब असतील, हे काम करणारे नेते म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातात. आता तुम्ही पत्रकार आहात, लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी ओळखलं जातं. आता मुंबईमध्ये त्या ठिकाणी जाऊन बघा, मागची मुंबई ना आत्ताची मुंबई, जसं आपण जपानमध्ये गेल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी वाटतं. आज तुम्ही कोस्टल रोड बघा, अटल सेतू बघा, मुंबईची मेट्रो बघा, पुण्याची मेट्रो बघा, नागपूरची मेट्रो बघा, समृद्धी महामार्ग बघा, ही अतिशय महत्त्वाचे इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम ह्या महायुतीच्या सरकारमधल्या नेत्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि म्हणून या विकासाच्या बळावरती आणि नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही या देशामध्ये सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास या जी काही संकल्पना मांडली त्याच्यावरतीच आम्ही मतं त्या ठिकाणी मागत आहोत. आणि म्हणून इथलं जे शृंगारे साहेबाला मत म्हणजे मोदी साहेबाला मत आहे, शृंगारे साहेबाला मत म्हणजे महायुतीच्या महाराष्ट्रातल्या नेत्याला त्या ठिकाणचं मत आहे.
हे दोन हजार स
म्हणून प्रत्येक ठिकाणी मोदी साहेब उमेदवार आहे असं जनता त्या ठिकाणी समजते.
हे दोन हजार सत्तेचाळीसचं तुम्ही जसं म्हटलं की महा ट्रिलियन तीन ट्रिलियन डॉलरचं भारत महासत्ता बनेल वगैरे, ह्या याच्यावर पण टीका होते. म्हणजे आगामी निवडणुकीत काय करणार हे न सांगता दोन हजार सत्तेचाळीसचे आश्वासनं देऊन दिशाभूल केली जाते, अशी सुद्धा टीका काँग्रेसतर्फे केली जाते.
हे बघा, भविष्याचा विचार केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आपण भविष्याचा विचार केलो नाही म्हणून आज परिस्थिती अशी आलेली आहे. मागच्या मागच्या कार्यकाळामध्ये विकास झाला का मी झाला म्हणणारा कार्यकर्ता आहे, पण नाही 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 झाला म्हणणारा कार्यकर्ता म्हणजे जे काही काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस विकास झाला, पण ज्या गतीनं ह्या दहा वर्षामध्ये जो विकास झाला आहे, आज तुम्ही बघता ना इन्फ्रास्ट्रक्चर बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, आज गडकरी साहेबांचं सुद्धा मनापासून कौतुक करावं असं वाटतं, अभिनंदन करावं असं वाटतं.
अच्छे दिन आले. अच्छा,
आज कसले रोड झालेत, आपल्या लातूरला एक तरी हायवे होता का? आज प्रत्येक तालुक्याला हायवेनी जोडले गेले. ही क्रांती नाही, हा विकास नाही,
मोदीजींच्या काळात अच्छे दिन आले.
हे विकास नाही. आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत, अनेक गोष्टी सर्वसामान्य शेवटच्या माणसाच्या घरापर्यंत त्या योजना त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. अशा अनेक योजना मी त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. पण तुम्ही जे म्हणताय ना की फाईव्ह ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था त्यांना करायची आहे. आणि आज आपण जगामध्ये महासत्ता आपला देश करण्यासाठी आज आपण सातव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आलो आणि तिसऱ्यांदा जर नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणारच आहेत करण्यासाठी जनता त्या ठिकाणी उत्सुक आहे. आणि ते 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 जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर मला खात्री आहे एक कार्यकर्ता म्हणून की जगामध्ये आपण एक ते दोन ते तीन क्रमांकावर राहू असा विश्वास सुद्धा त्या ठिकाणी मला आहे.
खात्री आहे का गॅरंटी आहे?
गॅरंटी आहे, मोदी गॅरंटी आहे.
भाऊ, दोन दोन.
मग माय महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात काही जागांवर अद्याप तिढा कायम आहे.
हे बघा, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब, देशाचे दुसरे नेते अमित शहा साहेब, जे पी नड्डा साहेब भारतीय जनता पार्टीचे देशाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करून आम्हाला जेवढ्या जागा आम्ही मागितल्या होत्या आम्हाला समाधानकारक त्या ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत. जवळजवळ आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. तुम्ही बघताय, धाराशिवची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, बारामतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, साताऱ्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, नाशिकची जागा रायगड राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली आणि लक्षद्वीपची जागासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला त्या ठिकाणी मिळाली. म्हणून आम्ही या जागेवरती समाधानकारक त्या ठिकाणी आम्ही समाधान त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्याच्या सगळ्या जागा आम्ही जिंकू असा विश्वाससुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आहे.
समाधानी. शिवसेना स शिवसेना समाधानी आहे का पण जागा वाटपामध्ये? आता नाशिकची त्यांची जागा त्याच्यावरून बरंच घोडं अडलेलं आहे माहिती.
वरिष्ठ पातळीवरती तुम्ही पाहताय की एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा माननीय अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते एकत्र बसून त्यावरती तोडगा काढून, समजा हिंगोलीची जागा सातत्याने ते सर्वे करून त्या ठिकाणी मतं त्या ठिकाणी मागवत असतात. थोडासा सर्वेमध्ये इकडं तिकडं झालं की लगेच जागा त्या ठिकाणी बदलतात. आता खरं तर खरं तर आज हेमंत पाटील साहेबांच्या मिसेसला त्या ठिकाणी तिकीट दिलं.
भाजपच्या स्थानिकांनी विरोध केला होता ना हिंगोलीला, स्थानिक नेत्यांनी.
खरंच त्या महिला ज्या आहेत राजश्री पाटील, एक कर्तृत्वान महिला म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळमध्ये सुद्धा त्यांची ओळख आहे. यवतमाळमध्ये त्यांचं माहेर आहे आणि खरंच मी त्यांचं बघितलं, बँक ते चालवतात, सहकार चळवळ त्या ठिकाणी चालवतात, अतिशय सक्षम. माझा मित्र हेमंत पाटील जरी असला तर त्याचा एक दोन तीन काकणभर त्या राजश्री पाटील त्या ठिकाणचे आहेत. आणि म्हणून असे तोला मोलाचे उमेदवार आम्ही हुडकून काढून त्या ठिकाणी उमेदवार देत आहोत. आज काल बघितलं तुम्ही कालचा निर्णय सुद्धा की आम्ही सुरेश बिराजदार साहेबांना आम्हाला तिकीट द्यायची इच्छा होती, पण सर्वे केले. आम्ही राहुल मोठेजींना पण विनंती केली, राजा राऊत साहेबांना पण विनंती केली, अभिमन्यू पवार साहेबांना पण आम्ही विनंती केली आणि संभाजी पाटील निलंगेकर साहेबांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विनंती केली की हे चांगले नेते आहेत, त्यांनी जर उभारले तर नक्कीच तिथं फाईट त्या ठिकाणी देऊ शकेल. आणि म्हणून आम्ही खास करून मागच्या वेळेस राणादादा त्या ठिकाणी उभा टाकले होते महाविकास आघाडीकडून, ते आता महायुतीमध्ये आले आणि त्यांच्या पत्नी अतिशय कर्तबगार आहेत.
जिल्हा परिषद उपाध्यक्षपद अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सांभाळलं आणि म्हणून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना घेऊन आम्ही काल त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं. नक्कीच धाराशिवची जागासुद्धा महायुती त्या ठिकाणी जिंकेल असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो.
तर महायुतीमध्ये शिवसेना नाराज आहे का त्यांना जागा कमी मिळाल्यात किंवा मग हव्या त्या जागेवर उमेदवार न मिळाल्यामुळे
नाही नाही अजिबात नाही. हे तिन्ही नेते समन्वयाने काम करतायत, तिन्ही ठरवून काम करतायत, ठरवून, त्याच्यामुळं कुणीच नाराज नाही.
नाराज नाराज कोण नाही महायुती?
आणि आमचं टार्गेट आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून आम्ही पंचेचाळीस प्लस झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आम्हाला आहे आणि हे मोदी गॅरंटी आहे.
भाऊ
तर रत्नागिरी सिंधुदुर्गवर पण वाढलं आहे नारायण राणे साहेबांचं.
मी तुम्हाला सांगतो ना साहेब की पाच टप्प्यात आपल्या निवडणूक आहेत. आता विदर्भातला एक टप्प्याचं पूर्ण झालं, दुसऱ्या टप्प्यातलं काल
नांदेड
पूर्ण झालं, आता तिसऱ्या टप्प्यात आपला आहे. आपला बारा तारखेपासून आपण एकोणीस तारखेपर्यंत आपला फॉर्म भरायची तारीख त्या ठिकाणी आहे. अजून काय काय चेंजेस होतील, चेंजेस होतील.
भाऊ आपल्या आपल्याकडे दोन आता दोघात तिसरा पण आलेला आहे. वंचितनं पण उमेदवार दिलेला आहे. राष्ट्रवादीचेच ते कार्यकर्ते राहिलेले आहेत आणि विशेषतः ते तुमच्याच मतदारसंघातले आहेत, नरसिंगराव उदगीरकर. कसं पाहताय?
दुरंगी आहे का तिरंगी आहे लढत तिथली?
इथली लढत हे दुरंगीच होणार. आता ते उमेदवार इथं पाटील साहेबाला माहिती आहेत की कधी बघितले ते माहीत नाही. कसं असते, लोकसभेची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे आणि देशपातळीवरचे ज्यांना प्रश्नाची जाण आहे, जे देशपातळीवरचे प्रश्न सोडू शकतात तेच लोक लोकसभेमध्ये जनता त्या ठिकाणी पाठवत असते.
तुम तुमचे जुने सहकारी जुने सहकारी.
आणि म्हणून काही करून प्रत्येक उमेदवार हे नरेंद्र मोदी साहेब समजून जनता त्या ठिकाणी त्यांना मतदान करणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा ह्या महायुतीला मिळतील असं मला या ठिकाणी वाटतं. कारण एकंदरीत वातावरण खूप चांगलं आहे. आज जरी लोक जातीपातीचं गणित घालत असतील तर ते साफ फेल त्या ठिकाणी होणार आहे. लोक अजिबात ह्याला थारा देत त्या ठिकाणी नाहीत. काही लोक जाणून बुजून स्वार्थापोटी हे सगळं त्या ठिकाणी चाललेलं आहे. पण लोक अजिबात आता मागच्या वेळेस तुम्ही पाहतात ना, माझंच उदाहरण घ्या ना, मागच्या वेळेस साठ हजाराची लीड भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला सुधाकर शृंगारे साहेबाला होती, ते काटून मी कितीतरी हजार मतांनी निवडून आलो. लोक बदल करतात साहेब.
बरं, हे महाविकास आघाडीमध्ये वंचित सामील झालेले नाही आहे. आता ह्या वंचितचा फायदा नेमका कोणाला होणार आहे? महाविकास आघाडीला होणार आहे का महायुतीला होणार?
नाही नाही तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणचं असतं, तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणचं असतं. जर इथं जर वंचितचा जर तगडा उमेदवार जर असता तर त्याचा फटका नक्कीच महायुतीला झाला असता.
म्हणजे
इथलं वेगळं गणित आहे.
महायुतीला महाविकास.
म्हणजे
इथं महा नाही नाही महायुतीला इथं म्हटलं असतं, इथं वेगळं गणित आहे.
म्हणजे भाऊ
इथं इथं तुमच्या लक्षात आलं असेल,
लक्षात आलं, जातीपातीचे राजकारण.
म्हणजे
हा त्याचा नक्की झाला असता, म्हणून ते व्यवस्थित झालंय, ते जे झालंय ते व्यवस्थित झालंय.
म्हणजे आंबेडकर आंबे आंबेडकर साहेबांनी दिलेला उमेदवार सक्षम नाही असं वाटते.
आता ते तुम्हाला माहीत आहे त्याच्यात काय, मी त्याच्यात खोलावर जाणार नाही आणि मी अशा छोट्या छोट्या गोष्टीवर मी मला काय मत द्यायचं नाही. पण नक्कीच सुधाकर शृंगारे एक अतिशय सज्जन, सोजवळ आणि कुणालाही आत्ता पाच वर्षामध्ये कसलाही त्रास त्या व्यक्तीने त्या ठिकाणी दिलेला नाही आणि चांगल्या पद्धतीने मग रेल्वेचं काम असेल किंवा केंद्रातून निधी आणण्याचं काम असेल आणि लोक गोरगरीब लोकांना एक करोनाच्या काराकाळामध्ये दानशूर व्यक्ती म्हणून त्या बिचाऱ्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं आणि म्हणून चांगला उमेदवार त्या ठिकाणचा आहे आणि म्हणूनच रिपीट, नाही तर आत्तापर्यंत राखीव मतदारसंघामध्ये कुणालाही रिपीट त्या ठिकाणी संधी मिळत नसते, पण ते भाग्यवान आहेत ते आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस त्या ठिकाणी आम्ही करूया आणि नक्कीच आम्ही कामाला त्या ठिकाणी लागलेलो आहोत.
संधी मिळत नाही.
माझ्याही उदगीर विधानसभा मतदारसंघातून चांगली लीड मिळेल असा मला आशा त्या ठिकाणी वाटते.
ठीक आहे, thank you.
Yes हो.